या 8 गोष्टींवर नेहमी कंट्रोल ठेवायला शिका. नंबर 1, क्रोध. राग आला तर आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवायला शिका. रागात माणूस काहीही बोलून जातो आणि नंतर त्याचा पश्चाताप होऊ शकतो, कारण तोंडातून निघालेले कठोर शब्द परत येत नाहीत. जसे धनुष्यातून सुटलेला बाण परत येत नाही, तसेच कटू शब्दही कोणाच्या ना कोणाच्या मनाला लागतात. म्हणून राग येत असेल तर थोडे शांत व्हा किंवा शांत राहा. नंबर 2, पैसा. खूप पैसा आला तर घमंड वाढतो. असा घमंड इतरांना कमी लेखायला लावतो आणि आपण स्वतःला खूप मोठे समजू लागतो. म्हणून पैसा आला म्हणून कधीही अहंकार करू नका. नंबर 3, आपल्या गोष्टी, आपले सिक्रेट्स. आपली रहस्ये स्वतःकडे ठेवायला शिका. जसेच तुम्ही तुमचे सिक्रेट दुसऱ्याला सांगता, तशी तुमची शक्ती त्याच्या हातात जाते. मग मनात भीती राहते की कुठे हा माझ्या गोष्टी इतरांना सांगणार तर नाही. अशा लोकांसमोर तुम्ही दबून जाता. म्हणून प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगू नका. नंबर 4, दुसऱ्यांच्या घरात वागणे. कुठेही पाहुणचाराला गेलात तर आपल्या नजरेवर नियंत्रण ठेवा. सगळ्या वस्तूंकडे पाहत फिरणं, अतिशय जास्त निरीक्षण करणं हे चुकीचं आहे. ज्या गोष्टी, ज्या जागा ते तुम्हाला दाखवतात, फक्त तेवढंच पहा. जास्त काही शोधण्याचा प्रयत्न करू नका. समोरच्याला कधीही अनकम्फर्टेबल करू नका. नंबर 5, आपली विचारशक्ती, आपले विचारही कंट्रोल करायला शिका. जास्त नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. वाईट भावना आल्या तर लगेच मनातून दूर करा, कारण तुमचे विचार तुमचा स्वभाव बनतात, तुमच्या सवयी तयार करतात आणि शेवटी तुमचे आयुष्य घडवतात. नंबर 6, इतरांच्या संपत्तीवर नजर. दुसऱ्यांच्या धनदौलतीकडे पाहून आपल्या लालसेवर नियंत्रण ठेवायला शिका. इतरांकडे कितीही पैसा असो, तुम्ही त्याबद्दल लालची बनू नका. लालसा माणसाला चुकीच्या मार्गावर नेते. म्हणून स्वतः कमवा आणि आपल्या कष्टाच्या पैशात समाधान ठेवा. नंबर 7, आपली वाईट वागणूक, आपल्या वागणुकीवरही नियंत्रण ठेवा. खडूस वागून, वाईट शब्द वापरून कधीही कोणाचे मन दुखवू नका. तुमचा स्वभावच तुमची खरी ओळख असतो. म्हणून सर्वांसोबत चांगलं वागा.
नंबर 8, आपला खाण्यापिण्याचा कंट्रोल. आपल्या खाण्यावरही नियंत्रण ठेवा. अति खाऊ नका आणि शरीराला अपायकारक काहीही खाऊ नका. तुमचे शरीर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे, म्हणून नेहमी चांगलं आणि हेल्दी खा.